नमस्कार मित्रांनो, तर आम्ही चाललो आज जावळावर. हे पहा हर्षू कसा पळायला. हर्षू बघ माझ्याकडं. पहा कसा गॉगल लावला मस्त, टोपी गिपी घालून लगे झुम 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 पळते लगे हर्षू. हे पहा, पहा कसा पळते. हर्षू बघा कसं म्हणते आता पप्पाले. झुम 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 करत पळायला लागलं. आजचे पप्पाला बोट करून म्हण बर, काय म्हणतं तर. पहा हर्षू काय म्हणते त्याच्या पप्पाले, कमेंट करून <laughs> बहीण भावांनो. पहा हर्षू वावरातनी चालला. हर्षूच्या पप्पाला म्हणलं, हर्षूचे पप्पा हात पकडा, तर हात नाही पकडे ना. इकडं पहा वाईट उळ केवढी मोठी आलेली आहे. आवाज तर येतच असेल तुम्हाला. बापरे, केवढी मोठी वाईट उळ आहे. हे पहा हर्षू म्हणते मी सांडू देत नाही. धरा हर्षूचा बोट धरा. हर्षूचे पप्पा. होय होय, हर्षूचा बोट धरा ना.
नाही नाही, हर्षू चालतंय तसा.
हर्षू धरू दे पप्पाला बोट धरा. होय, हर्षूचं बोट धरा ना.
दे बाला.
माझी चप्पल पडली. बर नखराली लागते. ते पाय एक खडा खाते आणि चालते आता. रस्त्याने बी चालत नाही बराबर. बोट धरा. धरा ना बोट. झाली ना रे हर्षू, आणि इकडं नखराली रे.
तू फक्त डॉक्टर म्हणा बाई की सुपर खाली का तोंडात हात खपा खप खपा खप पोरगा ते खायला लागले की.
माझ्या मांगा मांगा आहे ना.
इथून येता इथून.
हुशार आहे माझा हर्षू.
चला आता पटकन इथून येते, अंगावर काळा येते, पटपट चाल.
हर्षू काकत घेऊ नका म्हणते, माझं बोट बी धरू नका म्हणते. आणि मी बसली तर म्हणते मम्मी बसू नको ना. म्हणते आपल्याला बूर जायचं ना.
कुठून जायचं? इथून जायचं. कुठं?
आता पडतो खाली.
इथून.
खाली उतरोस तर.
हं, चल तिथून तिथवर लोक चालणं काकत नाही.
उतर, उतर ना खाली. अरे खाली उतरोस तर.
हा चाल.
आता पडते बाबा.
पडते पोरगा आता, मला काय ना करायचं. नाव ऐकत नाही जरसं बी. एवढ्या गोटी गाठी येतं काकत बसायचं का काही. मलाच नाही उतरतायत बराबर, तर पान ते कसं हे करते.
आता आता कसं उतरतो आता? आता आता
नाही व, ती पडली. बर हा चाल.
आरामसे आरामसे पोरं.
हर्षुले काकत घ्यावा आता. हर्षू चल वरती यायचं आता, चल. पा हर्षुले उलसा काकत घेतलं की नाही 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 करते. हे चला अशा रस्त्यानं. आज चुले कसं पाणी प्यायचं हर्षू? गरम येईन गरम पिऊ नाही ना. हां हर्षू रे गरम पाणी पिऊ नको ना.
उलचक पिऊ दे.
मग दम पाणी पिता. पा हर्षू दमून दमून आला. तर आम्ही म्हणालो हर्षू थंड पाणी पी तिथं गेल्यावर. तर हर्षू म्हणते नाही मला दम प्यायचं पाणी, गरम पाणी प्यायचं म्हणते. किती पिता रे, बस झालं ना रे हर्षू? डोकं गरम झालं मग आलं मरणाचं. हर्षूचं झालं का? बस झालं ना, चला ना वा, उन्हाळी लागेल ना. हे पा हर्षू, हर्षू काका चाल ना, चल काकत घेते तुला, चल पटकन. काऊन रे, चल पटकन काकत घेते, चल हर्षू रे. ये हर्षू चाल ना, काकत घेते ना. नो नो रे.
या आंब्या खाली पलीकडे.
हर्षू मांगच राहिला विसरून, आम्ही चाललो पुढं पुढं.
मला बी पुढं पुढं.
त्याला बिव द्या ना पुढं पुढं. हा पुढं, हा तुला पुढं पुढं. मला मांदत त्यावर पाव काय म्हणते, पुढं होते ते होते म्हणते तुला मांग. तुमची चप्पल तुटली ती आहे का पप्पाची?
चल चष्मा लाव रे, ती पण तुला दिसलं पाहिजे बरोबर.
चष्मा लाव ना.
लावत नाही का? ऊन लाव, ऊन लाव, ऊन.
दे इकडं मी लाव. पोहोचलो आम्ही आता जवळच्या जवळ जवळ आलेलो आहे. इथं वाटते जवळपास. इथं तर गाड्या दिसतात, आवाज यायला लागला.
हम्म.
अरे रे, त्याचं पान नको तोडू. बेसरम आहे ते. तुमची आहे. हा, चल चल. याच्या खाली भेव नसेल का? आता ऊन नादत नाही ना? बापू, किती खाली केला हे पूल? एवढा बा खाली. हा ना, तू मुंडक्याला लागते ना. हां, खाली वाकून चलाव जसं लागेल. हां. अरे. ह्या विहिरी खाली आहे का?
इथं एका अजून रस्त्याला आहे.
घरी, तुमच्या घरी जाऊन आलो. घरी कोण नव्हतं. हां, मग इकडं आलो.
कांदे आता एकच दिलो. डबल रागीन तुले मला दिले नाही म्हणून.
तिकडून नाही जात, इकडून नाही. चला, काय खातले?
तर जावळं बी झाले, बिट्ट्या केल्या होत्या, वरण, वांग्याची भाजी आणि भात. किंवा हर्षू इथं मस्ती करायला. हर्षू, घाल चप्पल. मी चालली घरी, तू बस इथंच आता. खायतो भात शी माय. हा? काय खायचं आता? काय काय भात? मांडव टाकेल होता एवढा पडदा, दोन पडदे.